टाईम इथं घरामध्ये नुसतं बोर व्हायला लागलो आणि डोक्यात विचार येत आहे, त्यामुळे आता मला कुठंतरी कामाला जायचं आहे असा विचार चालू आहे. आणि कोमलनं मला तो आयडिया दिलेला आहे कामाचा की तुम्ही कामाला जा कुठेतरी,
Part time job.
Part time job म्हणजेच. आणि बिझनेस म्हटलं तर बिझनेस तुला आता सगळ्यांकडे लक्ष द्यावं लागन, वेड्यावानी करायचं नाही, स्वतःच्या हातानं जेवण करायचं, मो
मी जेवण करते माझ्या छोट्या नातानं.
हां, आणि मोबाईल जास्त बघायचा नाही, पिऊला सांभाळायचं, रितूला सांभाळायचं,
टी टीव्ही बघायची.
हां टी व्ही बघायची थोडी. कुठं जायचं? पिऊला दवाखान्यात न्यायच्या, पिऊचे दुखायला लागलं आमच्या.
मला बी यायचं तुमच्या सोबत,
लेकराचा दवाखाना आहे का ते?
इथं जातो ना साईमध्ये.
मला बी यायचं तुमच्या सोबत.
जरा कोमल तू परीला घरी ठेव.
नाही ना.
आबा पप्पा गाडी
गुड मॉर्निंग पिऊ. हाय कर सगळ्यांना, नमस्कार कर, कर नमस्कार कर, नमस्कार करा. इकडं परीची केस कावर खुलले कारण तिने आज केस धुतलेले आहे आणि तिच्या झिट्टू घालून देत नाही तिची मम्मी, कारण केस वाळू दे म्हणते ना. थांब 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 थांब, या ना मग इकडे चला ना, एक इकून घेतो.
मला बी यायचं, मला बी यायचं तुमच्या सोबत, तुमच्या सोबत मला बी यायचं.
हा तिथे ये ना, चल ना ये ना. मी कुठे चाललो
तुम्ही दाखवण्यात आलं, मला बी यायचं दाखवण्यात.
पप्पा? अरे बापरे, डोक्याला डोकं लागलं रे बाप्पा, आता शिंग येते रे बाबा दोन्ही पोरीला.
दवाखान्यात यायचं, दवाखान्यात यायचं. मी राहत नाही, मी राहत नाही.
काय कलकल आहे या लेकरांची.
घरी धोका दे.
तर आज जरा उदास वाटतंय
पप्पा मला बी यायचं,
तुम्हाला, व्हिडिओ पण उदासच वाटेल <laughs> नाही का? कुठं जायचं? पिऊला दवाखान्यात न्यायच्या, पिऊचे दुखायला लागलं आमच्या.
मला बी यायचं तुमच्या सोबत,
लेकराचा दवाखाना आहे का ते?
इथं जातो ना साईमध्ये.
मला बी यायचं तुमच्या सोबत.
जरा कोमल तू परीला घरी ठेव.
नाही ना.
आबा पप्पा गाडीवर बसत नाही सगळेजण, आपल्याला पाणी खेळायला जायचं मग.
आज काहून खुश दिसायली तू?
मम्मी काय बोलते?
पोट भरलेलं आहे का तुझं? आज पोट भरलेलं म्हणून जरा खुश दिसतीये ती. आणि
बाबा
थांब की ग एक मिनिट,
पप्पा मला बी यायचं तुमच्या सोबत.
हा हो. हम्म हम्म.
तिला पाठवून शाळेत, शाळेतल्या मॅडम आल्या तर
नाही
सुटले शाळा आता एक वाजला ना.
हो का? पिऊला, परीला, रितूला तिघींनाही खाऊ चालू आहे शाळेत. परीला नसल,
पप्पा मला
मला नको सांगू बाई, जा तिकडे.
आजी काय खाताय?
कसं काय झाला?
पिस्ता खायले काय आजी?
हम्म.
पिस्ता खा लागते बाबा. आजी तुम्हाला नमस्कार पण नाही करणार.
हम्म.
हम्म, करा
हं. कसं काय झालं?
करा ना.
नमस्कार.
नमस्कार, कशा आहात? बरे आहात का?
बरे. मस्त आहे का? का आणलं त्याच्यात.
हम्म, आमचे पित्र झालेले, त्यामुळे आता चालू आहे यांचे गोदड्या धुणं. तुम्हाला दाखवतो. हे बघा पाखरू. हाय कर बाळा, हाय कला. मम्मी बळजबरी झोप घालते तुला. झोपायचं नसतं तरी झोप घालते रोहिणी तिला. आमचे पिस्ता जे आहेत ना उघडे ठेवलेले होते ना, म्हणून जरा ते काय झाले माहिती का, नरम पडले. नरम पडल्यामुळे ते जरा व्यवस्थित लागत नाहीये.
काय व?
आज पिऊ, आज रितू बघा कशी दिसतीये, मेकअप गिकअप करून ओके झालेली आहे.
कोमल येतो का मी?
टिक्का गिक्का. आजी इकडे, आजी नमस्कार करणार.
रामकृष्ण हरी नमस्कार.
राम कृष्ण हरी.
ठीक दादा रे रितू बाळा,
लय हसती तू. आज रितूला जे आहे ना आज डोस द्यायचा आहे. हम्म.
रितू
ए ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका, पप्पा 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 कुठे पप्पा पप्पा कुठे तुझे बडे पप्पा कुठे बडे पप्पा. तिला आवडलेलं जी बापाला चालत नाही बघा, आणि मला आवडायला लय मजा येते मग, कारण की तो बी लय परेशान करतो लेकराला. पिवलं नाही काय?
पिवती करायला पुढच्या महिन्यात देते.
बर
चला येतो आम्ही.
जा, हे चाललेत बघा डोस देणे.
थोडा वेळ थांब, लेकरं पाय. पिलू परवा आम्ही हिला इंजेक्शन द्यायला चाललो हा? तू नको येऊ, गाड्या आहे तिकडं हा?
हम्म, तुला जायचंय का? तुला जायचंय का
एखादा रुमाल घ्या ना आता, रुमाल घे ना एखादा, बकरी गिकली तर.
कोमल? काय करावं या लेकरांचं बाबा, ते पिऊ नुसतं वरती चढती.
बा पडशील ना, माग नको पाहू पिलू. परी परी थांब ना तिथं.
तिच्या मागं थांब परी, मागं उभा राह तिच्या
परी थांब ना ते माग. माग माग तिच्या पुढं जाते ती.
मागं म्हणतात पुढं जाईल गेली वरती.
गेली ती वरती.
हम्म. तर आज यांचं नाही का बरंचसं काम चालू आहे.
ती ना उभं राहिलं छोटंसं फुलपाखरं.
हो का?
हा तिकडं
बर
थांब ना ते. अगं तिच्यासोबत थांब ना.
दे तिला घेऊन, घेऊन तिला आणि सोफा लावून दे.
लवकर लवकर लवकर.
हम्म. तिला सोफा लावून द्यावा लागतो, त्यानंतर ती जात नाही. आणि पितृपक्ष तुम्हाला काल व्हिडिओ दोन मिनिटात घेतला, कारण काल व्हिडिओ नाही टाकला मी. मला काल शूट करायला
पोरगी वर गेली का बाई?
वेळच नव्हता आणि थोडा प्रॉब्लेम पण झाला.
असं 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 असं
आणि राहिला प्रश्न यांचा आता
एकली गेली का ती?
चढली.
बाप्पा.
यांचं आता हे चालू आहे, म्हणजे दसरा काढली, दसरा काढता म्हणतो ना नवरात्राच्या आधीच काय
हम्म. सोमवारी होते घट चालू.
दसरा दसऱ्याचीच
हां,
सोमवारी घट बसतो.
आवर नाही.
दसरा काढणं चालू आहे बाबा.
हा, सोमवारी घट बसतो.
हां, तर कालचा विषय काय झाला आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगायचंच राहिलं आहे बघा.
चलो.
काल ना मला खूप अस्वस्थ फील होत होतं, म्हणजेच खूप बोर होत होतं मला.
काय नाही
आणि ते कशामुळं, कारण की मी घरी होतो आणि आता प्रॉब्लेम असा झालेला आहे फक्त त्याच कारणामुळं. हे बघा इकडं पिऊ बघा, हाय कर बाळा. <laughs> दादा झाला तू घरातला, तू दादा झाला घरातला, सगळ्यांना मारतो, मनासारखं जगू द्या म्हणतो मला. तर मला एवढं आता घरी बोर व्हायला नाही, हे झाले आता किती झाले, बावीस तारखेपासून आलेले आहेत, आता बावीस तारीख परत आली, एक महिना झालेला आहे.
तिथं लावलाय.
मी आता जालन्याला आहे, है ना.
बोर व्हायचं नाही.
आजी म्हणती बोर व्हायचं नाही, पण मी घरी करणार काय. तर आता मला असं वाटतंय की कुठंतरी कामाला जावं. तुम्ही म्हणाल की तो आतापर्यंत घरी बसून खात होता. मी क्लिअर सांगतोय की आजच्या जमान्यामध्ये यूट्यूब, फेसबुक हे सगळेजण एक बिझनेस किंवा व्यवसाय म्हणून बघता किंवा काम म्हणून बघता, आणि त्याच पद्धतीनं मागील चार वर्षापासून मी सुद्धा याला काम म्हणूनच बघतोय. लास्ट टाइम आपण दुकान वगैरे चालू केली होती, पण दुकानपेक्षा मला हे बेटर वाटतं. पण आता माझा टाइम कटत नाहीये. असं नाही करू बाळा, मला नाही का टाईमचाच प्रॉब्लेम व्हायला, म्हणजे टाईम इथं घरामध्ये नुसतं बोर व्हायला लागलो आणि डोक्यात विचार येत आहे, त्यामुळे आता मला कुठंतरी कामाला जायचं आहे असा विचार चालू आहे.
काम
आणि कोमलनं मला तो आयडिया दिलेला आहे कामाचा की तुम्ही कामाला जा कुठेतरी,
part time job.
Part time job म्हणजेच. आणि बिझनेस म्हटलं तर बिझनेसमध्ये गुंतून राहावं लागेल पूर्ण दिवसभर, असं तसं हे ते सगळा सावळा गोंधळ होऊन जाईल.
मग त्या पूर्ण त्याकडेच लक्ष द्यावं लागतं.
हो, मग तेच बिझनेस पण म्हटलं तर पूर्ण लक्ष द्यावं लागेल. पार्ट टाईम काही जॉब भेटला तर तो लय मस्त काम होईल. तर मी देखील त्याच शोधात आहे. बघू आता काय होतंय तर, कारण की मी तिकडे तुम्हाला ब- बघितलं आपण ते कॉल वगैरे.
नाही शांत बसू लागली.
परत शांत बैस ना.
थांब ना बाळा,
मला शांती नाही बसता येत.
शांत नाही बसते, चिकटपट्टी लावू तुझ्या तोंडाला.
काय खाल्लं तू?
ढोकळा ढोकळा ढोकळा.
काय खाल्लं ना?
कुठे
इथं नाही तुमच्या मोबाईल.
हिनं काय खाल्लं का पिवलं?
हां, तर असा काही प्रॉब्लेम चालू आहे माझ्यासोबत.
पप्पाच्या वरती चढले मी, पप्पाच्या वरती.
आपले जेन्युइन जे सबस्क्रायबर्स आहेत
कोणता एक वाढ होय हो, कोणता एक दोन आहेत ना.
हा, तोच तोच.
त्यांना मी रिक्वेस्ट करेल की प्लीज तुम्ही मला सजेस्ट करा काय करू.
हा.
गाडी पण शिकणं चालू आहे. आज जायचं आहे सुदर्शनच्या घरी, कारण की त्याच्या इथं पण पित्र आहे.
परी.
परी असं वेड्यावानी नाही करू. परी खाली उतर, परी परी खाली उतर, परी. पाणी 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 ग पाणी सांडल,
पडशी गेलं पाणी गेलं. ते रामाचं कामच तसं आहे.
हा
नुसतं उटपटांग काम पाहिजेत.
हो रामा करते. अरे हो, इठल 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 इठल.
हे बघ, हे बघ. चला चला चला,
चला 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 जागण्याला चला.
घे तिला. आली आली मम्मी आली.
अर्ध पाणी पिते ना, अर्ध पाणी तांब्यात ठेवते चांगलं पोरी.
चैन नको वाजू नका, नुसतं चैन वाजू राहिली पोरगी. परी सांगितलेलं ऐकायचं नाही का तुला?
ऐकायचं.
मग हे केस जिट्टू बांधा व्यवस्थित का काय?
दादा दादा दादा
परी
दादा कुठे काका ते गेले का?
असं नाही करू, बॅड मॅनर्स. उतर खाली, खाली उतर.
होती का इकडे नीट बसते का तिथं सोप्या व्यवस्थित ग- मांडी घालून
आता तुम्ही
बसते ना मा.
खाली नाही बसता येत का तुला नीट?
कमेंट कराल की ओमाच्या लेकराला वळण नाही. ऐ चल, ती घड्याळ घे, हा घड्याळ घे माझी, हा घडी घे.
हं.
सोडूच नको म्हणते मम्मीला. आता ती सध्या चार पाच दिवस झाली बिमार आहे ना थोडी, तर ती एवढी चिक्कट झालेली अंगावर,
हो.
हा बस झालं झालं बस.
सोडूच नको म्हणते, माझ्या जवळ घेऊन बस म्हणते. हे बघा, हम्म, धर ही घड्याळ देऊ तुला? घड्याळ आवडती का? तरी तुला नेलेलं आहे डोस देण्यासाठी. आज तिला तीन डोस द्यायचे, दोन मांडीमध्ये एक हातामध्ये आहे ना ग?
हं.
नाही होते दिलेलं आहे मागच्या वेळेस, आता एकच असं नाही ना, तीन कसं काय असेल?
नाही ना, आई म्हणती नाही म्हणे.
आईला हिला उशी झाले
हिजे तर सगळेच बाकी आहे अजून. पाचव्या सहाव्या सहा पाचव्या सहाव्या महिन्यापासून सगळे बाकी आहेत तिच्या.
खाती काय तू? खाऊ नाही, छिची असतंय. हे बघा, हे चाट फटका देईन ठेवून मी चाटली तर बावळट.
दादा आले वाटते जेवायला. पोळ्या केल्या का?
काहीच नाही केलं अजून.
दादा हात
कद्दू अजून सात दिवसानं एक वर्षाचं होणार आहे.
आठ दिवसांनी.
आठ दिवसानं कद्दू आहे की नाही?
इठल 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 हा इठल इठल इठल.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हा नमस्कार.
हा,
हा हा नमस्कार.
लेच आगाव झाला या या कद्दून नाही का, तुम्हाला खरं सांगतोय, आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला देव दाखवले दाखवलेला फक्त हा एकच कद्दू आहे. त्याने बी एकदा दाखवले होते, पण ते एक दोन घंट्यासाठी चार घंट्यासाठी होते. पण ह्या कद्दूने नाही का जवळपास आठ दिवस आमचे खाल्ले. दोन महिने त्याचं वजन वाढत नव्हतं, तो सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे एक वर्ष कसं गेलं आमचं आम्हालाच माहिती आहे.
आतापर्यंत फेस करायला लागतं. ती एक वर्ष झाले तसंच त्रास देते तसंच.
हम्म नुसतं माझं ऐका म्हणते आणि मारती ती, ऋतूला मारती, परीला मारती.
माझंच ऐका म्हणते.
हा तू का दादा आहे घरातला कोणाला मारायला? ते काका पिऊ दादा पिऊ दादा म्हणतो तर ते डोक्यावर बसायली.
नाही, केस वरती ती केस वरती डायरेक्ट
हा मग आणि तिचे वडले तर मग
तिच्या वरती ती रितू वरती तिचे तिला केस वडायला नाही आवडतं रितूला, ती वरती ना.
हं.
हम्म.
ही नाही मारत कोणाला परी.
नाही.
परीने पप्पा घेते दोघींच्या. या दोघीच एकमेकीला मारत्या, हे परीला मारत्या दोघी पण.
हो. हम्म, हम्म, हम्म. तर तोच आमचा विचार चालू आहे आता काय करावं म्हणून, मला काही समजत नाही आहे सध्या कामाचं कसं करावं.
ते घेऊन ये ना गॅस.
सुदर्शन आणि मी जरा विचार करणं चालू आहे, पण बघू काय होतंय काय नाही.
मग तू नेऊन दिलं घेऊन
सगळं काही शेअर करतो तुमच्यासोबत. हां, जय हो महाराज.
आपल्या घरी वाटत त्याचा गॅस नाही
हां, हात दुखू लागला, हात दुखू लागला तिचं, घे तिला हात दुखू लागला.
आपल्या घरी गॅस.
इकडे बा तिला <laughs>
तिला इग्नोर केलं की माझा हात दुखू लागला, माझी कंबर दुखायली, माझे पाय दुखायले, मुंग्या आल्या पायाला.
लय नाटकी आहे, खरंच ना, लय नाटकी आहे.
हो, एवढी नाटकी करते ती. शाळेत जायचंय सोमवारपासून,
फक्त तिच्याकडे आहे ना या अर्धा तास लक्ष नाही द्यायचं.
सोमवारपासून शाळेत जायचंय, शाळा लागणार आहे मागं, मग मज्जा आहे तुझी सोमवारपासून.
<laughs>
हम्म, जाती कुठं तू? आणि इथं चार दिवस पाच दिवस नाही बाई, इथं सहा दिवस शाळा असती.
तेच हसते बाई, गोड गोड हसते ती गोड.
शनिवारी शाळा.
शनिवारी बी शाळा असती इथं.
हा,
तिथं दोन दिवस सुट्ट्या भेटायच्या.
त्याला तिला म्हणजे एकदा पाहिलं की येते तुला न्यायला.
हो, आजी जाईन तिला घ्यायला वगैरे.
नाही का?
बघू आता काय होतंय सगळं काही.
कधी बी जाईन.
आणि ते प्रत्येकाचं असतं, जर काही तुम्ही शांत बसलेले असले तुमच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार चालू असतात, तर तसं माझ्या डोक्यात चालतात.
काहून मी काय केलं?
पण आता हे सगळे काही बाहेर काढायचे आहे आणि कुठेतरी कामाला जायचं आहे, काम वगैरे बघतो आता.
जे बापा होती
म्हणजे पैशासाठी नाही आहे, फक्त टाईम घालवण्यासाठी चालू आहे. पैसे तर इकडून सोशल मीडियावरून येतातच, तुम्हाला तर माहितीच आहे, ते काही वेगळं सांगायची गरज नाही तुम्हाला.
घरी आहे हो माय.
आणि मी काही सगळं खोटं बोलत नाही तुमच्यासोबत, जे खरं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करतो. आणि कालचे तेच मग विषय झाले, दोन मिनिटाचा व्हिडिओ मी जोडलेला असेल याच्या पुढे, याच्या आधीच समजा, पण तोच विषय होतो. कारण की मला मूड असला चांगला व्हिडिओचा तर तुम्हाला मजा येते व्हिडिओ बघण्यात. मग माझा जर काही मूड चांगला असला तरच मी व्हिडिओ शूट करू शकतो ना. तर ओव्हरऑल असा सगळा विषय होत असतो माझ्यासोबत, त्यामुळे मी कधी मधी कधी मधी आलटून पलटून आलटून पलटून एखाद्या वेळेस व्हिडिओ येत नाहीत.
पण
का ओरडती तू? आता मेकअपचा टाईम आहे का?
आता येईल ना, आता आपल्या बाईचं येईल ना,
कधी पण काही मागव बरं परी.
आता आपल्या बाईचा वाढदिवस येईल ना.
वन लाईन मागा, वन लाईन, वन लाईन.
बाई पामा वाढदिवस येईल ना तुपला मग. अरे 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 काय अरे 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 अरे
तर चला मी काय करतो आता पटकन दिवशी आवरून घेतो. बारा तर वाजलेले आहेत, तुम्हाला एक थोड्या वेळात परत भेटतो. थांब ना, थांब ना, एक मिनिट, एक मिनिट थांब, मी काहीतरी बोलतोय ना.
परी तुला काहीच नाही भेटणार परी, असं मध्ये मध्ये बोलल्यावर तू.
हां, नुसतं मधा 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 बोलत राहते.
इथं.
चला मी तुम्हाला दोन मिनिटानंतर परत भेटतो.
लाडीकपणी माणूस करतो.
तर हे जे पळी बाळ आहे ना, हे आजकाल माझ्यापासून खूप नाराज राहतंय. इकडे बाळा, बाळा तुला पप्पाचा राग येतो का रे? हां, का राग येतो सांग बरं.
ती
हां, हिचे दोन तीन कारण सांगतो. एक तर हिला जेवायच्या टायमाला मोबाईल लागतो आणि मोबाईल मला पाहिल्यावर मोबाईल टाकून देते, म्हणजे मला ती भीती, तर तेव्हा एकदा राग येतो, हो की नाही? आणि दुसरं जे आहे, मी पिऊला जेव्हा जास्त खेळवतो ना तेव्हा तिला राग येतो, पप्पा मला बोलत का नाही. घरी आल्यानंतर पण तिला बोलावं लागतं. पिऊला घेतलं की तिला राग येतो की पप्पा माझ्याकडे दुर्लक्ष करताय, तर तसं नाही आहे. तर
मग ना मामा आला फोटो काढते, मग आपला फोटो येतो.
हम्म. तर आता हां, तर आता पिऊचा बड्डे आहे ना, मग परीला पण एक छान ड्रेस आणायचा आहे, रितूला पण आणायचा आहे आणि पिऊला पण आणायचा आहे.
वाव वा मला दिस दिस दिस.
हां, पण आता सोमवारीपासून शाळा पण चालू होणार आहे. आपल्याला एका सबस्क्रायबरनं कमेंट केली की हिचे केस कापू नका, चांगले लंबे होत आहे केस. तर आता ही वेणी वगैरे घालेल थोड्या वेळात, केस ओले होते तिचे म्हणून ती थांबलेली आहे थोड्या वेळ. बाळा आता ऐक, आता ऐक, तू घरामध्ये सगळ्यात मोठी आहे.
अजून केस बोलले नाहीये.
आता तुला कसं शहाण्यासारखं वागावं लागणार. तुझ्या मागं तुझ्या दोन बहिणी आहेत, त्यांना शिकवावं लागन, त्यांना शाळेत घेऊन जावं लागन. इकडे बघ, इकडे बघ काय सांगतोय मी तुला. आता सगळ्यांकडे लक्ष द्यावं लागन, वेड्यावानी करायचं नाही, स्वतःच्या हातानं जेवण करायचं. मो
मी जेवण करते माझ्या छोट्या नातानो.
हां, आणि मोबाईल जास्त बघायचा नाही, पिऊला सांभाळायचं, रितूला सांभाळायचं.
टी टीव्ही बघायची.
हां, टी व्ही बघायची थोडी, आणि रितूला सांभाळायचं, पिऊला सांभाळायचं. काय मम्मी काम करत असन, काकू काम करत असन तर सांभाळायचं लेकरांना. हां, वेड्यावानी करायचं नाही. तू मोठी आहे ना
मग लेकरांना शी आली तर
बाप्पा, शी आली तर मग त्यांच्या मम्मी आहे नाही का, त्यांच्या मम्मी करून आणून देते शी तुला.
कुठे वरती?
हां वरती. तू मोठी आहे तर नीट वागायला पाहिजे तू आता, कळालं का? हां, आता तू चार वर्षाची होणार आहे काही दिवसांनी.
मला ना गाडी तास करता नाही येत, मला पीपी गाडी नाही करता येत,
नाही येत का?
गाडी शिकवता नाही येत मला.
गाडी शिकवता येत नाही का?
नाही,
बरं ठीक आहे ना, तुला गाडी शिकवायला कोण सांगते सध्या?
मला ना गाडी शिकवा ना तुम्ही.
गाडी शिकवू तुला? पप्पाला तर येऊ दे पहिले, पप्पा शिकले की तुला शिकवते काय.
मग ना मी ना असे पी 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 मी चालवते, मग जाते पटकन.
आणि मग लेकरां लेकरांवर ध्यान कोण ठेवीन
मी ना
कधी? मग तू तर गाडी शिकायची म्हणती.
मी ना मग आता बाईंच्या नाहीये आता, मग बाईंचा हिडो नाहीये, माझाच आहे हिडो आता, मग कोणीच नाही इकडं, मग माझा हिडो आहे.
बर चालतंय, आता बा काळजी घेत जाय. हां, काही दुखा लागलं सांगत जाय पप्पाला, पप्पा दवाखान्यात घेऊन जाईन मग तुला. हां, आता मम्मीचं त्यांचं जेवण झालं की त्यांना म्हणा माझं डोकं इचरून द्या. काय?
तुम्ही गेलाल?
हां, मी कुठे जाणार नाही, मी घरीच आहे.
कळालं का?
कमून कमून
कुठं जाऊ मी?
मामाकड.
मामाकडे एवढा लांब जायचं का मामाकडं?
मग मामा येतील ना, मामाला जोरात आवाज द्या, मग येतील मग मामा.
जोरात आवाज देऊ का मामाला? तू देवर आवाज.
हम्म. मामा दिलं.
काय साडी लावली न काय नाही परी.
आता येतो ना.
सुधू मामाला आवाज देईल बाबा ती. जा मम्मी, जेवण झालं का बघा, आता डोकं विचरून घ्या. बाय करा ना. इकडे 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 इकडे. किस कोण देईन किस? चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आमची परीचं गोड बोलणं ऐकलं असेल तर दररोज व्हिडिओमध्ये घेईल थोडं थोडं. चला, सगळ्यांना काळजी घ्या. बाय बाय. परी बाय कर.
बाय.
पप्पी तशी नाही. हा.